नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी ज्या होत्या माता रमाई आंबेडकर त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर माता रमाई भीमराव आंबेडकर यांचा जन्म हा सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव या दिवशी झालेला होता. त्यांचे जे जन्मगाव आहे ते वनंद असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धुत्रे असे होते, तर आईचे नाव हे रुक्मिणीबाई असे होते. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस या दिवशी राजगृह दादर मुंबई या ठिकाणी त्यांचे दुःखद निधन झालेले होते. माता रमाई आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांना यशवंत नावाचे अपत्य झालेले होते. रमाईंचा जन्म हा गरीब कुटुंबामध्ये झालेला होता. माता रमाई यांना एकूण तीन बहिणी आणि एक भाऊ होता, की ज्या भावाचे नाव हे शंकर असे होते. त्या माता रमाई या लहान असताना त्यांचे आईचे दुःखद निधन झालेले होते. माता रमाई यांचा विवाह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी एकोणीसशे सहा या साली झालेला होता आणि विवाहासमयी बाबासाहेबांचे वय हे चौदा वर्षे, तर माता रमाई आंबेडकर यांचे वय अवघे नऊ वर्षे होते. कारण हा स्वातंत्र्यपूर्व काळ होता आणि या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये बालविवाहाची प्रथा होती. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बॅरिस्टर होण्यासाठी उच्च शिक्षणासाठी परदेशात गेले होते. त्यावेळेस माता रमाई या भारतामध्ये एकाकी पडलेल्या होत्या. पण तरी पण त्यांनी आपली कमतरता आपले पती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जाणू दिली नाही. त्यांनी अतिशय काबाड कष्ट केले. शेण गोवऱ्या सरपणासाठी त्या वनवन शेतामध्ये फिरलेल्या होत्या. म्हणजेच त्यांनी माता रमाई यांनी मोठ्या निष्ठेने, त्यागाने आणि कष्टाने आपला जो संसारगाडा हा आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशात शिक्षणासाठी असतानाही हाकलेला होता. या माता रमाई यांना अवघे अठ्ठावीस वर्ष आयुष्य लाभले होते. तरी पण त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना खंबीर अशा प्रकारची साथ दिली होती. एकोणीसशे पस्तीसला जानेवारी महिन्यामध्ये माता रमाई या आजारी पडल्या होत्या आणि तो आजार वाढतच गेला आणि मे एकोणीसशे पस्तीसमध्ये तो आजार अतिशय विकोपाला गेला आणि सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस या दिवशी सकाळी नऊ वाजता माता रमाई आंबेडकर यांची प्राणज्योत ही मालवली. त्या आपल्यातून निघून गेल्या. दुपारी त्याच दिवशी दुपारी दोन वाजता त्यांची प्रेतयात्रा ही वरळीकडे निघाली आणि त्यांची जे अंत्यविधी आहे तो करण्यात आला. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नी माता रमाई आंबेडकर यांच्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली.